नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आलो आहे वर्षान इथे. पाहू शकता डम्पिंग ग्राउंड बघा, इथे कशा प्रकारे आग लावण्यात आली आहे बघा. बघा किती मोठ्या प्रमाणात, पहा तुम्हीच. ते मोबाईलमध्ये चित्रपटाचा बरोबर येईल की नाही माहीत नाही, पण बघा किती मोठ्या प्रमाणात आग लावली आहे बघा, कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी. बघा एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा जाळला जातो इथे. पहा तुम्ही पाहू शकता, हे ढीगच्या ढीग आहेत कचऱ्याचे बघा. पाहू शकता. वसई विरार महानगरपालिकेने हे कुठलं तंत्रज्ञान हाती घेतलं कचरा जाळायचं, किती प्रदूषण होतं बघा, पाहू शकता. पहा तुम्ही, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा जाळला जातो. पहा पहा किती मोठ्या प्रमाणात धूर आहे बघा, आणि किती ढीग आहे, मोठे डोंगरच करून ठेवले कचऱ्याचे यांनी, जसे काय पर्वतच आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात धूर. आणि बघा पाहू शकता किती उंचावर तो माणूस आहे. बघा पाहू शकता डोंगरच वाटतात कचऱ्याचे ढीग म्हणजे जाळलेल्या स्वरूपातले. तिथे वसई विरार महानगरपालिकेने लक्ष द्यावं. अशा प्रकारे कचरा जाळून जर असे प्रदूषण होणार असेल, धुराचं वातावरण जर पसरणार असेल तर प्रदूषण होणारच आपल्या पूर्ण भागामध्ये. त्याच्याकडे जरा लक्ष केंद्रित करण्यात यावं. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात कचऱ्यांचे धूर आहेत आणि कचऱ्याचे ढीगसुद्धा आहेत. पहा या कचऱ्याची जी विल्हेवाट अशा प्रकारे लावणार ते हे उत्तर अयोग्य आहे आणि हानिकारक आहे. त्याच्याने आरोग्य बिघडेल. हे प्लॅस्टिक जाळल्यामुळे TBसारखे आजार होतील, TB क्षय अशा प्रकारे आजार होतील. आणि संपूर्णपणे कचरा आहे बघा, तुम्ही दाखवतो तुम्हाला, संपूर्णपणे कचरा आहे हा जो जळतोय तो बघा, पाहू शकता पूर्ण कचरा आहे बघा, पूर्ण कचरा आहे बघा, प्लॅस्टिक जळालेलं आहे बघा, पाहू शकता बघा.
मग पूर्णपणे प्लॅस्टिक आहे बघा, कचरा आहे पूर्ण प्लॅस्टिकचा. तर अशा कचऱ्यापासून जर वीज निर्मिती किंवा अजून कुठला तरी चांगला काहीतरी प्रयोग झाले तर बघा, खतं वगैरे. अशा प्रकारे कचरा जाळू नका. वसई विरार महानगरपालिकेला विनंती आहे. हे काय मिळणार आहे एवढा कचरा जाळून प्रदूषण करून? त्याच्याकडे जरा त्वरित लक्ष देण्यात यावे. आता मी हा व्हिडिओ स्टॉप करतो आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. आणि डम्पिंग ग्राउंड बघा कशा प्रकारे आहे. पूर्ण धुराचे लोंढे आहेत, लोंढे पाहू शकता. हे वर्षांचा पूर्ण कचरा इथे येतो जाळायला, पाहू शकता. आणि ते झोपड्या पण झालेल्या आहेत. घाण आहे वातावरण एकदम, पाहू शकता. किती मोठ्या प्रमाणात कचरा आणला आहे बघा जाळण्यासाठी. तर वसई विरार महानगरपालिका कचऱ्याची अशा प्रकारे विल्हेवाट लावते, तसं कोण पण लावू शकतो हो? कोणी अशी विल्हेवाट लावू शकतो कचऱ्याची? हे कुठलं कार्य आहे हे प्रदूषण करून? जर याच्याकडे लक्ष देण्यात यावे कृपया विनंती करतो. आणि जे मोठे पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, जे कोणी आहेत या विभागातले, त्यांना विनंती आहे हे कृपया थांबवण्यात यावं आणि या विजे कचऱ्यापासून वीज निर्मिती किंवा खतं निर्मिती करण्यात यावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. जय महाराष्ट्र. मी आता व्हिडिओ स्टॉप करतो आहे आणि लगेच झोपड्या वगैरे झाल्या तिथे बघा, पाहू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.